खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नदीकाठची शेती जमीनदोस्त, कृष्णेचं नदीपात्र दिवसेंदिवस चाललंय वाढत. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील परिसरात अर्जुनवाड, उदगाव, चिंचवाड, घालवाड आदी भागात तसेच शिरोळ तालुक्यात नुकत्याच आलेल्या महापुरानं कृष्णा नदीकाठची शेती जमीनदोस्त होत आहे. त्यामुळे कृष्णा नदीपात्र दिवसेंदिवस वाढत चालले. हजारो हेक्टर शेतजमीन नदीपात्रात ढासळत आहे. यात नदीकाठच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. शासनानं याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यातून होतीये.
महापुरानं पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असताना आता मात्र नदीपात्रातील पाण्याची पातळी कमी होत आहे. त्यामुळे नदीकाठची शेती जमीनदोस्त होत आहे. त्यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. यामुळे राज्य सरकारनं नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतीचा पंचनामा करून सरसकट पूरबाधित शेतकरी जाहीर करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.